नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लिगसी testpaper सिरीज मध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण तिसरा क्वेश्चन पेपर जो आहे लिगसी testpaper सिरीजच्या अंतर्गतला तो तिसरा क्वेश्चन पेपर डिस्कस करणार आहोत. या टेस्ट पेपरमध्ये इतिहास या विषयाचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये या ठिकाणी करून देणार आहे. तत्पूर्वी एक सूचना, ज्या कोण विद्यार्थ्यांनी लिगसी testpaper सिरीज या ठिकाणी अजूनपर्यंत जॉईन नाही केली त्या विद्यार्थ्यांनी या प्रकारचा QR code जो आहे तो स्कॅन करून आजच इथे या ठिकाणी ही testpaper सिरीज जॉईन करा. कारण या testpaper सिरीजच्या माध्यमातून एकूण 10 प्रश्न या ठिकाणी 10 प्रश्नपत्रिका या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि या 10 प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. ही testpaper सिरीज राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. केवळ नाममात्र 1 रुपयाचं शुल्क आहे. लक्षात घ्या, राहुल खंदारे सर आणि त्याचबरोबर UPSC अकॅडमीच्या टीमच्या द्वारे या प्रकारची लिगसी testpaper सिरीज ही तुम्हाला येत्या राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी एकूण या ठिकाणी 1000 क्वेश्चन जे आहे देत आहे. म्हणजे 10 क्वेश्चन पेपर इथे या ठिकाणी तुम्हाला देत आहे आणि त्याद्वारे 1000 प्रश्नांची तुमची इथे या ठिकाणी तयारी देखील या माध्यमातून होणार आहे. तर जे कोण विद्यार्थ्यांनी अजूनही या प्रकारचं ही testpaper सिरीज जॉईन केले नसेल त्यांनी या QR code scan करा, आपल्या मित्रांना देखील पाठवा आणि 1 रुपयामध्ये ही testpaper सिरीज जरूर या ठिकाणी जॉईन करा. तर मित्रांनो, आजचा तिसरा क्वेश्चन पेपर आहे आणि या तिसऱ्या क्वेश्चन पेपरमध्ये इतिहास विषयाचे प्रश्न जे आहे हे 86 पासून ते 100 पर्यंतचे आहेत. तर ते क्वेश्चन पेपर आता आपण पाहूया. आता बघा, 86वा प्रश्न आहे, लॅटस मुघल कालखंडातील शासकांची कालानुक्रमे मांडणी करा, अशा प्रकारचा हा क्वेश्चन आपल्याला दिसून येतो. बघा, जनरली विद्यार्थी काय करतात की मॉडर्न इंडियाचा अभ्यास हा 1757च्या प्लासी पासून करतात. मात्र तसं करू नका, कारण आपला पेपर जो आहे हा UPSC base असणार आहे, कारण सिलेबस UPSC ची कॉपी पेस्ट झालेली आहे आणि त्यामुळे UPSCच्या स्टाईलमध्ये प्रश्न विचारले जातील. तसाच प्रकारचा हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. 1707 ला औरंगजेब राजाचं निधन होतं आणि त्यानंतर लॅटस मुघल कालखंडाला सुरुवात होते. लक्षात घ्या, हा कार्यकर्ता नाव त्याचं आहे बहादूर शहा. तर याचं आधीचं नाव होतं मुअज्जम आणि जेव्हा औरंगजेबच्या नंतर हा सत्ताधारी बनला तेव्हा त्याने बहादूर शहा प्रथमची पदवी धारण केली. लक्षात घ्या, याचा कार्यकाळ कधी होता? 1707 पासून ते साधारणतः 1712 हा या बहादूर शहाचा कार्यकाळ मानला जातो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर कोण आलं तर जहानदार शहा आला. बघा, 1712 ते 1713 हा जहानदार शहाचा कार्यकाळ आहे. त्याच नंतर फर्रुख सियर जर आपण पाहिला तर फर्रुख सियरचा कार्यकाळ हा 1713 पासून ते 1717 पर्यंतचा या ठिकाणी आहे. आणि मोहम्मद शहा जर आपण पाहिला तर त्याचा कार्यकाळ 1719 पासून ते 1748 पर्यंतचा आहे. आणि लक्षात घ्या, याच मोहम्मद शहाच्या कार्यकाळामध्ये नादिर शहाचं आक्रमण भारतावर झालेलं होतं 1739 ला. ठीक आहे, आता मुद्दा नीट या ठिकाणी लक्षात घ्या. आता साहजिकच क पहिलं आहे, कुठे पर्यायामध्ये क पहिलं आहे, तर यस इथं आहे, त्यामुळे याचं राईट आन्सर हे पर्याय क्रमांक 3 हे इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. या पद्धतीचे प्रश्न पाहून घ्या व्यवस्थित. बघा आता खाली दिलेले विधान तपासा व दिलेल्या पर्यायातून अयोग्य पर्याय निवडा. पर्याय कुठला निवडायचा? अयोग्य निवडायचा आहे. आता जेव्हा पण तुम्ही पेपरमध्ये जाता, पेपरमध्ये जाणार आहात आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारचे काही सेंटेन्स असले योग्य अयोग्य, त्याला राऊंड करा आणि त्याच्यावर काम करा की आपल्याला योग्य नाही अयोग्य विचारलं हे लक्षात आलं पाहिजे. ठीक ना. आता बघा, सिराजुद्दौलाच्या शासनकाळात कासिम बाजार काल कोठडी, ज्याला ब्लॅक होल ट्रॅजेडी म्हटलं जातं, ही घटना घडली. काय होती ही घटना माहिती आहे आपल्याला की कासिम बाजार ही ब्रिटिशांची वसाहत होती आणि या वसाहतीमध्ये या सिराजुद्दौलाने हल्ला केला, इंग्रजांच्या 146 लोकांना अटक केली, त्यामध्ये लहानशा तुरुंगामध्ये 123 लोक मृत्युमुखी पडले. या घटनेला म्हटलं जातं ब्लॅक होल ट्रॅजेडी किंवा कासिम बाजारची कालकोठडीची घटना. बरोबर आहे विधान. जे झेड हॉलवेल, आता बघा जे झेड हॉलवेल इम्पॉर्टंट आहे. हॉलवेलनं या घटनेचा वृत्तांत लिहून ठेवला. आता जे झेड हॉलवेल कोण होता, तर नीट लक्षात घ्या, जे 123 लोक मृत्युमुखी पडले आणि जे उरलेले जे काही 23 लोक होते त्यातला जिवंत कार्यकर्ता हा जे झेड हॉलवेल. त्यानं काय केलं, त्यानंतर त्यातनं तो सुटल्यानंतर त्यानं एक रोजनिशी लिहिली आणि त्या रोजनिशीमध्ये त्यानं कासिम बाजारच्या घटनेचा सगळा वृत्तांत दिलेला आहे. हे विधान बरोबर आहे. त्यानंतर गुलाम हुसेन, नाव नीट लक्षात घ्या, गुलाम हुसेन यांनी सियार उल मुख्तरीन या ग्रंथात या घटनेचा उल्लेख केलेला आढळतो. तर गुलाम हुसेन हे त्या काळातील साम्यवादी विचारवंत होते, गांधीयन कार्यकर्ते होते. त्यांनी या ठिकाणी काय केलं तर प्लासी युद्धावर आधारित एक ग्रंथ लिहिला ज्याचं नाव होतं सियार उल मुख्तरीन. आणि या ग्रंथामध्ये त्यांनी या ठिकाणी या घटनेच्या संदर्भात लिखाण केलेलं आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. आणि बघा, राष्ट्रवादी विचार इतिहासकारांच्या मते ब्रिटिशांनी या घटनेचं भांडवल बनवून बंगालच्या नवाबाविरुद्ध युद्ध मोहीम उभारली व ब्रिटिश जनतेचं समर्थन मिळालं. हे पण बरोबर आहे. तर इथं ब्रिटिशांनी काय केलं, ब्रिटिश जनतेचं समर्थन मिळवण्यासाठी या घटनेचं ब्लॅक होल ट्रॅजेडीचं भांडवल निर्माण केलं आणि भारतीय शासकाचा पराभव इथे या ठिकाणी त्यांनी केला. तर या प्रकारचे महत्वाचे मुद्दे, चारही विधानं इथे या ठिकाणी सत्य आहे. अयोग्य विचारले, आता अयोग्य यापैकी नाही, ठीक आहे ना, यापैकी नाही, इथं नाही म्हणायचं झालं नाही वाटतं, यापैकी नाही हे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतं. चलो नेक्स्ट क्वेश्चन लगेच आपण पाहूया. बघा, गुप्त काळातील प्रशासन व्यवस्था, त्याचे अधिकारी वर्ग यांच्या खाली जोड्या दिलेल्या आहेत. आता इथं म्हणलेले खाली जोड्या दिलेल्या आहेत, त्यातील किती जोड्या योग्य आहेत, त्यापैकी किती जोड्या योग्य आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, हा अशा प्रकारचे प्रश्न UPSC विचारते. किती जोड्या, कुठली जोडी योग्य आहे असं नाही, किती जोड्या योग्य आहे, एक जोडी योग्य आहे, दोन की तीन, असे प्रश्न असतात बघा. प्रांताचा प्रमुख कुमार मात्य बरोबर आहे. प्रांताचा प्रमुख कुमार मात्य, कुमार मात्य कोण असतो? जनरली गुप्त राजांची जी मुलं आहेत, युवराजे आहेत ते कुमार मात्य. भुक्ती, आता लक्षात घ्या, भुक्तीचा उपारिक आहे. भुक्ती हे जिल्ह्याचं पद या ठिकाणी मानलं जातं, तर भुक्ती हे उपारिक आहे, यस, हे पण बरोबर आहे. आणि विषयचा प्रमुख विषपती होता, हे पण विधान बरोबर आहे. त्यामुळं तीनही जोड्या बरोबर आहे. आता इथं विचारलं की खाली जोड्या त्यातील किती योग्य जोड्या आहेत, 1, 2, एकही नाही, वरील सर्व. म्हणजे त्याचा अर्थ काय, तर आपलं प्रश्नाचं राईट आन्सर वरील सर्व योग्य आहे, हे या ठिकाणी इथं लक्षात असू द्या. चलो त्यानंतरचा प्रश्न लगेच पाहूया. योग्य जोड्या जुळवा अशा प्रकारचा प्रश्न आहे. जेम्स फर्ग्युसन, राजेंद्रलाल मित्र, त्याचबरोबर जॉन मार्शल आणि अलेक्झांडर कॅनिंगहम. पुढे बघा, पुरातात्विक स्थळांचं संरक्षण केलं, Buddha Gaya the heritage of Shakyamuni हा ग्रंथ लिहिला, कन्झर्वेशन मॅन्युअल या ग्रंथाचे लेखक आणि भिलसा टोमसी या सांची स्तूपावरील पहिला ग्रंथ लिहिला. आता लक्षात घ्या, या पर्यायामध्ये काय तुम्हाला दिसतं, यामध्ये असे काही इतिहासकार किंवा पुरातत्व विभागाचे प्रमुख आणि त्यांच्या समोर विशेषतः इथे त्यांनी लिहिलेले ग्रंथ यांच्यावर प्रश्न आहे. तर बघा, यामध्ये फसवे प्रश्न असे विचारले जातात बघा. फसवे प्रश्न कसे असतात बघा. आता बघा, सर जॉन मार्शल, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती आहे की सर जॉन मार्शल यांनी इंडस व्हॅलीचं उत्खनन केलं आणि त्यामुळे जगाच्या समोर इंडस व्हॅली काय आहे ही या ठिकाणी समजली गेली. असंच बऱ्याचशा लोकांचं या ठिकाणी माइंडसेट असतं आणि त्यामुळं विद्यार्थी काय करतात की जॉन मार्शल लगेच पुरातत्व स्थळाचं संरक्षण केलं ही जोडी लावून मोकळे होतात आणि त्याच्यावरनं बाकीचे पर्याय निवडतात. अशा प्रकारे ही ट्रिक ही सातत्यानं चालत नाही, लक्षात घ्या. तर या पद्धतीची ट्रिक लावली की कधी कधी इतिहासामध्ये घातपात पण होऊ शकतो आणि म्हणून त्या ट्रेनिंगमध्ये आपण या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला दिलेत की घातपात इथं होऊ द्या, पेपरमध्ये होऊ देऊ नका, ठीक आहे ना. तर या पद्धतीचे याचाच अर्थ काय की याचा अर्थ ही जोडी चूक आहे, ठीक आहे ना. पण आता लक्षात घ्या, या लोकांनी लिहिलेले ग्रंथ, त्यांचे लेखक आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. हे जे काही ग्रंथ आहेत त्यांचे लेखक कोण कोण होते ते माहिती असणं गरजेचं आहे. बघा, हा एक ग्रंथ आहे Buddha Gaya the heritage of Shakyamuni. हा ग्रंथ कोणी लिहिला? हा ग्रंथ राजेंद्रलाल मित्र यांनी लिहिलेला आहे. तर लक्षात घ्या, बुद्धगयाशी संबंधित 1878 ला त्यांनी या प्रकारचा ग्रंथ लिहिला, Buddhagaya the heritage of Shakyamuni या प्रकारचा ग्रंथ त्यांनी इथे या ठिकाणी लिहिल्याचं दिसतं. राजेंद्रलाल मित्र इम्पॉर्टंट आहे बघा, प्राचीन भारताचे महत्वाचे लेखक आहे सर जॉन मार्शल, ठीक आहे ना. आता बघा, सर जॉन मार्शलचा विषय आला तर सर जॉन मार्शल थोडासा पॉज करून आपण पुढे जाऊया. आता कॅनिंगहम, अलेक्झांडर कॅनिंगहम याचं काय वैशिष्ट्य, अलेक्झांडर कॅनिंगहम यानं भिलसा टोम्स हा सांची स्तूपावरील पहिला ग्रंथ लिहिला. हे पण विधान बरोबर आहे. भिलसा टोम्स हा अलेक्झांडर कॅनिंगहमचं मोठं योगदान राहिलं की त्यानं सांची स्तूप प्रकाश झोतामध्ये आणण्यासाठी या भिलसा टोम्स या नावाचा ग्रंथ या ठिकाणी लिहिलेला आहे अलेक्झांडर कॅनिंगहम. अलेक्झांडर कॅनिंगहमनं जी प्राचीन भारतातील जी काही बौद्ध परंपरा होती ती प्रकाश झोतामध्ये आणण्यासाठी खूप महत्वाची कामगिरी बजावलेली, खूप महत्व घेतलेलं आहे अलेक्झांडर कॅनिंगहमनं. हा मुद्दा लक्षात घ्या. आता बघा, या पेपरमध्ये किंवा या प्रश्नामध्ये एक महत्वाचा तुम्हाला मुद्दा इथे या ठिकाणी पाहायला भेटतो, ते म्हणजे सर जॉन मार्शल. आता सर जॉन मार्शल यांनी उत्खनन तर केलंच केलं, पण त्याच्यासोबत एक ग्रंथ देखील या ठिकाणी लिहिला आणि त्या ग्रंथाचं नाव होतं कन्झर्वेशन मॅन्युअल. जनरली आपण अभ्यासत नसतो, लक्षात घ्या, है ना. आपलं फक्त एवढंच माहिती असतं की सर जॉन मार्शलने हडप्पाचं उत्खनन केलं, या पलीकडे माहित नाहीये. लक्षात घ्या, कन्झर्वेशन मॅन्युअल हा ग्रंथ हा सर जॉन मार्शल यांचा आहे. असे कठीण प्रश्न सर विचारत नाही असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटत असेल, पण माझं असं म्हणणं आहे, जर असा प्रश्न विचारला तर काय करणार? तर लक्षात घ्या, 2 मार्क हातातून घालवायचे की 2 मार्क कमवायचे, हा तुमचा प्रश्न आहे. त्यामुळं कठीणातला कठीण प्रश्न किंवा कठीणातले किंवा असे संदर्भ किंवा असे प्रश्न येऊ शकतात, हे या ठिकाणी नजरेसमोर ठेवूनच आपण हे प्रश्न या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत, हे लक्षात घ्या. कारण UPSCचा कॉपी पेस्ट सिलेबस तुम्हाला दिलाय आणि तुमच्या सिलेबसमध्ये प्राचीन भारतातील स्थापत्य आणि साहित्य हे महत्वाचे घटक आहेत, त्यामुळे या संदर्भातील प्रश्न विचारले जातील. आता 3 जोड्या जुळल्या. साहजिकच पहिली जोडी काय, जेम्स फर्ग्युसन पुरातत्व स्थळांचे संरक्षण केले. हा कार्यकर्ता जेम्स फर्ग्युसन जर आपण पाहिलं तर हा गुजरातमध्ये लेफ्टनंट गव्हर्नर होता, लक्षात घ्या, गुजरातमध्ये. आणि गुजरातमध्ये जामा मस्जिद जी आहे, जी जामा मस्जिद, तर त्या जामा मस्जिदमध्ये तो गेला आणि त्या जामा मस्जिदचं वर्णन करत असताना त्यानं खूप भारतातील पुरातत्व स्थळांचं सर्वेक्षण केलं आणि त्यानं जामा मस्जिदमध्ये जे काही स्टोन्स लावले होते त्यानं त्याचं वर्णन या ठिकाणी, या जामा मस्जिदचं वर्णन काय केलं, रोमॅन्स ऑफ स्टोन या पद्धतीचं केलं तर दिसतं. त्यामुळं जेम्स फर्ग्युसन हा त्यानं पुरातत्व किंवा पुरास्थळ जे आहे, पुरातात्विक स्थळांचं सर्वेक्षण भारतात फिरून या ठिकाणी केलेलं आहे. हा पण महत्वाचा कार्यकर्ता होऊन गेला, ठीक आहे ना. तर समोरासमोरच्या जोड्या आहेत, लक्षात घ्या, कुठे आहे का, तर येस, पर्याय क्रमांक 2 मध्ये तुम्हाला या समोरासमोरच्या जोड्या इथे या ठिकाणी दिसून येतील. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय भाषेतील मुद्रणासाठी, भारतीय भाषेतील मुद्रणासाठी पहिला छापखाना खालीलपैकी कोणी सुरू केला? भारतीय भाषेतील मुद्रणासाठी पहिला छापखाना कोणी सुरू केला? नारोजी फर्दुंजी, फर्दुंजी मर्जबान, अंतनियो द काद्रोज आणि त्याचबरोबर विलियम वार्ड. आता इथं दिलेलं आहे की पहिला छापखाना, परंतु कोणता? भारतीय भाषेतील, लक्षात घ्या. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी अँटोनियो काद्रोज अशा प्रकारचे माहित नसताना आपण म्हणतो ना अंदाज आपला आपला, तर या पद्धतीचा प्रश्न लिहित असतो मी. तर हे लक्षात घ्या, अँटोनियो दी काद्रोजचं काय वैशिष्ट्य आहे, यानं पहिला छापील ग्रंथ छापला, त्याचं नाव होतं बायबल.
ठीक आहे ना. बायबल हा छापील स्वरूपामध्ये 1556 साली यानं इथे या ठिकाणी छापलेला आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. छापखान्याशी याचा संबंध आहे का नाही? पहिला बायबल हा ग्रंथ त्यांनी छापील स्वरूपामध्ये किंवा मुद्रित स्वरूपामध्ये छापला. मग भारतामध्ये कोण किंवा जगामध्ये असा कोण व्यक्ती आहे की ज्यानं छापखाना या ठिकाणी सुरू केला? तर त्याचं नाव पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. याच्यावर प्रश्न येईल असं वाटत नाही मला, परंतु नाव लक्षात घ्या, जुबा द बुस्तमती. ठीक आहे ना. तर जुबा द बुस्तमती हा व्यक्ती या ठिकाणी आहे. साहजिकच पोर्तुगीज आहे हा. तर यानं 1555च्या दरम्यान, साहजिक 1550च्या दरम्यान त्याने या ठिकाणी काय केलं, जुबा द बुस्तमतीनं जगातील पहिला छापखाना या ठिकाणी सुरू केला. पोर्तुगीज होता, पोर्तुगीजांनी छापखाना आणल्याचं श्रेय जातं. तर जुबा द बुस्तमती हा तो पहिला व्यक्ती ज्यानं छापखाना आणला आणि मग त्या छापखान्यावर अंतोनियो दी काद्रोजनं बायबल हा ग्रंथ, पहिलं धार्मिक ग्रंथ या ठिकाणी लिहिल्याचं एकंदरीत दिसतं. ठीक आहे. इथे विचारले बघा, भारतीय भाषेतील मुद्रणासाठी, भारतीय भाषेतील मुद्रणासाठी, तर याचं राईट आन्सर काय आहे? तर याचं राईट आन्सर आहे फरदुंजी मर्जबान. तर काय याचा संदर्भ आहे ते नीट समजून घ्या. तर फरदुंजी मर्जबान यांनी 1822ला, फरदुंजी मर्जबान यांनी 1822ला मुंबईमध्ये पहिला छापखाना या ठिकाणी सुरू केला आणि त्या छापखान्याच्या माध्यमातून मुंबई समाचार, त्या छापखान्याच्या माध्यमातून मुंबई समाचार हे पहिलं वर्तमानपत्र सुरू केलं 1822ला, जे भारतीय भाषेतून निघणारं पहिलं वृत्तपत्र होतं. समजतंय का? भारतीय भाषेतून निघणारं पहिलं वृत्तपत्र मुंबई समाचार, जे फरदुंजी मर्जबानने सुरू केलं आणि त्यासाठी त्यांनी या ठिकाणी भारतीय भाषेतील मुद्रणासाठी त्यांनी पहिला छापखाना मुंबईमध्ये स्थापन केला आणि त्या छापखान्याच्या द्वारे मुंबई समाचार सुरू केलं गेलं. कोणती भारतीय भाषा होती बरं? तर हे होतं गुजराती. ठीक आहे ना. आता गुजराती या भाषेतून त्यांनी या प्रकारचा मुंबई समाचार हे वर्तमानपत्र सुरू केलेलं आहे. या प्रकारची माहिती इथे या ठिकाणी मिळून जाते. ठीक आहे ना. विल्यम वॉर्डचं नाव आहे बघा तिथं, विल्यम वॉर्ड आहे ना. तर विल्यम वॉर्डचं काय बरं इन्फॉर्मेशन आहे? तर आपल्याला माहिती असेल, सर जॉन 1784ला, 1784 साली एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना झाली होती. तर त्या एशियाटिक सोसायटी बेंगॉलच्या स्थापनेमध्ये या ठिकाणी हे विल्यम वॉर्ड देखील या ठिकाणी होते, हे लक्षात घ्या. यांच्या म्हणजे जे सर विल्यम जोन्स जे होते त्या विल्यम जोन्सच्या माध्यमातून विल्यम जोन्स, एच टी कोलब्रुक आणि विल्यम वॉर्ड या तिघांच्या माध्यमातून या पद्धतीची एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना ही या ठिकाणी झालेली होती, असं एकंदरीत दिसून येतं. ठीक आहे ना. चलो पुढचा प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहून घेऊया. पुढचा प्रश्न जो आहे त्याच्यावर आता आपण काम करूया. ठीक आहे. आता बघा या पद्धतीचा हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. बघा मुस्लिम लीगशी संबंधित प्रश्न इथे या ठिकाणी पाहायला भेटेल. ठीक आहे ना. मुस्लिम लीग, बघा काय प्रश्न आहे तो आपण इथे या ठिकाणी समजून घेऊया. आता बघा इथं पाहायला भेटतं ऑल इंडिया मुस्लिम लीगने ख्रिस मिशन कोणत्या कारणानं नामंजूर केलं, या पद्धतीचा प्रश्न आहे. ऑल इंडिया मुस्लिम लीगनं ख्रिस मिशन कोणत्या कारणानं नामंजूर केलं या पद्धतीचं. ख्रिस मिशन कधी आलंय? मार्च 1942 ला ख्रिस मिशन भारतामध्ये आलेलं आहे. ठीक आहे ना, ते मुद्दा लक्षात घ्या. मुस्लिमांच्या स्वतंत्र राष्ट्राबाबत स्पष्ट उल्लेख नव्हता, बरोबर आहे का? एकदम बरोबर आहे. मुस्लिमांच्या स्वतंत्र राष्ट्राबद्दल मुस्लिम लीग मध्ये या आपल्या ख्रिस मिशन मध्ये कसलाच उल्लेख नव्हता, विधान बरोबर आहे. घटना समितीत हिंदूंचं बहुमत राहणार होतं, एकदम बरोबर आहे. घटना समितीमध्ये हिंदूंचं बहुमत या ठिकाणी राहणार होतं ख्रिसच्या प्रस्तावाद्वारे. आणि या तिसरं, घटना परिषदेत संस्थानांना सामील होण्याची सक्ती केली गेली नव्हती, विधान बरोबर आहे. ख्रिस मिशननं संस्थानिकांना घटना समितीत सामील होण्याची सक्ती केली नव्हती. ऐच्छिक आहे म्हणजे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घटना समितीत सहभागी व्हा, नाहीतर स्वतःचीच घटना तुम्ही निर्माण करा, ही भूमिका आहे. तर तिन्ही कारणं आहेत की ज्या कारणांमुळं या पद्धतीचं मुस्लिम लीगनं या प्रकारचं ख्रिस मिशन नाकारलेलं आहे. तर तीन कारणं आहेत, त्यामुळं अ ब क हे योग्य आहे. हे पर्याय क्रमांक 4 हे प्रश्नाचं राईट आन्सर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. ठीक आहे ना, त्यानंतरचा प्रश्न पाहूया. बघा आता बघा इथं काय म्हटलेले आहे ते नीट समजून घ्या. बघा, ब्रिटनच्या राजाचे हिंदुस्थानचे सम्राट हे पद खालीलपैकी कोणत्या कायद्यानं समाप्त झाले? ठीक आहे ना, ब्रिटनच्या राजाचे हिंदुस्थानचे सम्राट हे पद कोणत्या कायद्यानं समाप्त झाले, या पद्धतीचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. भारत परिषद अधिनियम 1935, मॉन्टफोर्ट सुधारणा कायदा 1919, कॅबिनेट मिशन 1946 आणि भारत स्वतंत्रता कायदा 1947. राईट आन्सर आहे भारत स्वतंत्रता कायदा 1947, जो ब्रिटिश पार्लमेंटने संमत केला आणि त्यानुसार हिंदुस्थानचे सम्राट हे पद जे ब्रिटिश राजाला मिळालेलं होतं ते पद या ठिकाणी या कायद्याद्वारे समाप्त केलेलं आहे. तर हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. भारत स्वतंत्रता कायदा 1947 नाव नीट लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा बघा. सायमन कमिशनला सहाय्य करण्यासाठी, सायमन कमिशनवर प्रश्न येईल बरं का, व्यवस्थित करून ठेवा, कारण सायमन कमिशनचं आगमन 1927-28 दरम्यान झालेलं आहे. सायमन 2 वेळा भारतामध्ये आला होता हे लक्षात घ्या. आणि त्यामुळं तुमच्या या सायमन कमिशनच्या आगमनाला जवळपास या ठिकाणी 100 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत. त्यामुळे प्रश्न विचारला जाईल. प्रश्न काय आहे ते समजून घेऊया आपण. सायमन कमिशनला सहाय्य करण्यासाठी लॉर्ड आयर्विनच्या सल्ल्यानं एक समिती गठीत करण्यात आली. खालीलपैकी कोणत्या सदस्यांचा समावेश त्या समितीमध्ये या ठिकाणी होता? खालीलपैकी कोणत्या सदस्यांचा समावेश त्या समितीमध्ये होता असा प्रश्न आहे. C Shankar Nagar, doctor Babasaheb Ambedkar, V T Panneerselvam आणि जुल्फिकार अली खान. ठीक आहे ना, लक्षात घ्या, सी शंकर नायर तर त्या समितीचे अध्यक्ष होते. सायमनला मदत करण्यासाठी, सायमन पुढे साक्ष देण्यासाठी जी समिती गठीत केली, भारतीयांच्या समस्या मांडण्यासाठी जी समिती गठीत केली आयर्विननं, त्या समितीचे अध्यक्ष सी शंकर नायर होते, हे लक्षात घ्या. आणि त्या समितीचे वन ऑफ the member हे बाबासाहेब आंबेडकर होते, जुल्फिकार अली खान होते आणि व्ही.टी. पेनिर सेल्वन पण या ठिकाणी होते. हा मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे वरील सर्व हे या प्रश्नाचं राईट आन्सर आहे. अ ब क ड हे या प्रश्नाचं राईट आन्सर आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतं. अ ब क ड हे या प्रश्नाचं राईट आन्सर, सगळ्याच्या सगळे लोक हे सदस्य या ठिकाणी होते, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न पाहूया बघा. पुढचा प्रश्न आपण इथे या ठिकाणी पाहूया. ठीक आहे ना. तर पहा या पद्धतीचा प्रश्न पाहूया काय आहे तो. ठीक आहे, आता इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे हा. बघा इथे काय म्हटलेलं आहे तर नीट समजून घ्या. बघा हा प्रश्न बघा काय म्हटलेलं आहे इथं. बघा, जर गांधी नसते तर खरंच जग खूप सुंदर असते. जर गांधी नसते तर खरंच जग खूप सुंदर असते. गांधी जे पण पाऊल उचलतात त्यास ते परमेश्वराची इच्छा सांगतात. जर गांधी नसते तर जग खूप सुंदर झाले असते. गांधी जे पण काही पाऊल टाकतात त्याला ते परमेश्वराची इच्छा सांगतात. यामागे एक राजकीय डाव असतो. हे विधान कोणी व्यक्त केले असा प्रकारचा प्रश्न आहे. हे विधान कोणाचं आहे हा प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं या ठिकाणी लिहिलं असेल, मात्र हे विधान चूक आहे. हे विधान चूक आहे. कोणाचं आहे तर व्हॉइसराय आपण पाहिलं तर व्हॉइसराय लॉर्ड विलिंग्टन यांचं हे विधान या ठिकाणी आहे. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. तर लॉर्ड विलिंग्टननं महात्मा गांधींच्या संदर्भात ही भूमिका घेतली की जर गांधी नसते तर खरंच जग खूप सुंदर झालं असतं. गांधी जे पण पावलं उचलतात त्यास ते परमेश्वराची इच्छा सांगतात. वास्तविकता यामागे एक राजकीय डाव असतो असं म्हणणं विलिंग्टनचं होतं. विलिंग्टन कोण आहे बाबा? तर लक्षात घ्या, विलिंग्टन हा भारताच्या ठिकाणी कोण होता? तर व्हॉइसरॉय होता. कधी? तर लक्षात घ्या, याचं कारकीर्द जर आपण पाहिली तर साधारणतः 1931 ची आहे. म्हणजे लक्षात घ्या, याचा संदर्भ इम्पॉर्टंट लक्षात घ्या की पहिलं जे काही गोलमेज परिषद झाली त्या पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळेस भारताचा व्हॉइसरॉय आयर्विन होता. आणि दुसरी गोलमेज परिषद जेव्हा भरली तेव्हा आयर्विन जो आहे तो या ठिकाणी तो व्हॉइसरॉय नव्हता, तर हे विलिंग्टन हे या ठिकाणी सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या वेळेस, सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या वेळेस हे विलिंग्टन अध्यक्ष होते, सॉरी हे विलिंग्टन व्हॉइसरॉय होते. आणि त्यावेळेस त्यांनी या प्रकारची भूमिका इथं व्यक्त केली गांधींच्या संदर्भात. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. तर बघा यानंतरचा प्रश्न आता आपण इथं पाहून घेऊया. थोडंसं हे मोठं करतो म्हणजे तुम्हाला ते दिसायला व्यवस्थित दिसून जाईल. ठीक आहे ना, त्या पद्धतीचं पाहू आपण.
आता बघा प्रश्न काय आहे बघा, खालीलपैकी कोणत्या चळवळीत चलो दिल्ली आंदोलन म्हणून संबोधलं जातं, अशा प्रकारचा प्रश्न आहे. कोणत्या चळवळीला चलो दिल्ली आंदोलन म्हटलं जातं? तर वैयक्तिक सत्याग्रह, सविनय कायदेभंग, असहकार चळवळ आणि चलेजाव चळवळ. तर उत्तर काय आहे आपलं? इंडिव्हिज्युअल सत्याग्रह, ज्याला चलो दिल्ली आंदोलन म्हटलं जातं. का बरं? कारण या वैयक्तिक सत्याग्रहामध्ये भूमिका घेतली होती की सर्व गावात एक जमा करायचं, गावात लोकांना जमा करायचं, युद्धविरोधी घोषणा, युद्धविरोधी भाषणं या ठिकाणी द्यायची आणि युद्धविरोधी घोषणा, युद्धविरोधी भाषण दिल्यानंतर दिल्ली ज्या दिशेनं आहे त्या दिशेनं एक लॉंग मार्च या ठिकाणी करायचा. कधीपर्यंत? जोपर्यंत इंग्रज तुम्हाला अटक करत नाही तोपर्यंत. आणि म्हणून मग या इंडिव्हिज्युअल सत्याग्रहामध्ये चलो दिल्ली या प्रकारचा नारा त्यामुळेच या ठिकाणी दिला होता, हे लक्षात घ्या. आणि म्हणून या आंदोलनाला चलो दिल्ली आंदोलन या नावानं पण संबोधलं जातं. हा प्रश्न एकदा राज्यसेवा मेन्सला विचारला गेला होता, लक्षात असू द्या. पुढे बघा, 31 मार्च सन 1947 रोजी कोल्हापूर संस्थानचे प्रधानमंत्री म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? कोल्हापूर संस्थानचे प्रधानमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? भाई माधवराव बागल, अण्णासाहेब लठ्ठे, वसंतदादा पाटील आणि त्याचबरोबर दादासाहेब सुर्वे. तर राईट आन्सर आहे दादासाहेब सुर्वे यांच्या ठिकाणी कोल्हापूरचे प्रधानमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. आणि त्या भाई माधवराव बागल हे त्यावेळेस तिथले प्रजामंडळ जे आहे, माधवराव बागल हे तिथल्या प्रजामंडळाचे प्रमुख होते. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. भाई माधवराव बागल हे त्यावेळेस प्रजामंडळाचे अध्यक्ष होते आणि दादासाहेब सुर्वे यांना कोल्हापूर संस्थानचे प्रधानमंत्री कोल्हापूरच्या राजानं बनवलेलं होतं. मुद्दा नीट लक्षात घ्या. पुढे बघा, स्वराज्य पक्षाचं मुख्य, थोडंसं वरती घेऊ आपण, हा म्हणजे दोन्ही प्रश्न आपले होऊन जाईल त्याच्यामध्ये, ठीक आहे ना. आता पहा प्रश्न काय आहे बघा, स्वराज्य पक्षाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय नव्हता? स्वराज्य पक्षाचा मुख्य उद्देश काय नव्हता असा प्रश्न आहे, है ना. त्यामुळे असं राऊंड करत चला बघा, काय नव्हतं. ब्रिटिश वसाहती अंतर्गत स्वराज्याची स्थापना करणं हे होतं का? यस, 100% होतं. ब्रिटिश वसाहती अंतर्गत स्वराज्याची स्थापना करणं. दुसरं, निवडणुकीत सहभागी घेऊन जनतेत राजकीय जागृती घडवणं, एकदम बरोबर आहे. निवडणुकीत सहभागी होऊन जनतेत राजकीय या ठिकाणी जागृती घडवणं. स्वराज्य पक्षाचा जन्मच मुळात निवडणूक लढवण्यासाठी झाला होता, आहे की ना. फेरवादी नाफेरवादी, तर हे कोण होते? फेरवादी होते स्वराज्य पक्षवाले. कायदेमंडळात प्रवेश करून सरकारच्या कामकाजात अडथळा आणणं हे पण विधान बरोबर आहे. आणि त्यानंतर मग भारतासाठी संपूर्ण स्वराज्याची मागणी करणं, आता हे लक्षात घ्या, हे विधान नाहीये, त्यामुळे राईट आन्सर हेच आहे. काय नव्हतं विचारले. संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी कधी आली आपल्याकडे? तर ती आली लाहोर अधिवेशनात, ठीक ना. लाहोर प्रस्ताव म्हणतो बघा आपण. लाहोर प्रस्ताव हा 1929चा पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडला. त्या लाहोर प्रस्तावामध्ये या प्रकारची भूमिका आली संपूर्ण स्वातंत्र्याची. तर स्वराज्य पक्षाची भूमिका होती का संपूर्ण स्वातंत्र्याची भूमिका? बिलकुलच नव्हती. त्यामुळे काय नाही तर हे नाही, ठीक आहे ना, या पद्धतीचे. आता बघा, घटना कालानुक्रमे लावा अशा प्रकारचा हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. घटना कालानुक्रमे लावा. तर नीट समजून घ्या, घटना कालानुक्रमे लावा हा इतिहासामध्ये एक तरी प्रश्न असतो, ठीक आहे ना, व्यवस्थित पहा. तर काकोरी षडयंत्र केस लक्षात घ्या, काकोरी षडयंत्र केसवर प्रश्न येईल, व्यवस्थित करा, कोण कोण शहीद झालं वगैरे, ठीक आहे ना. आपण एक लेक्चर त्याच्या संदर्भात आपल्या युट्यूबवर घेऊच नक्की, ठीक आहे ना. काकोरी षडयंत्र केस, ठीक आहे. तर काकोरी षडयंत्र केस, Hindustan Republican Association, Hindustan Socialist Republican Association आणि भारत नौजवान सभा अशा प्रकारचा प्रश्न आहे बघा. आता काकोरी षडयंत्र केस कधीची आहे बरं? 1925 ची. आता इथं लक्षात घ्या, तुम्हाला ती तारीख लक्षात नाही राहिली तरी चालेल, तारीख लक्षात ठेवू पण नका, वर्ष लक्षात असलं पाहिजे. काकोरी षडयंत्र केस, येस. पुढे बघा, Hindustan Socialist Republican Association, Hindustan Socialist Republican Association, Hindustan Socialist Republican Association कधी स्थापन झाली? 1928 ला स्थापन झाली. कुठे स्थापन केलं? तर हे दिल्लीच्या फिरोजशाह कोटला मैदानावर भगतसिंगनी क्रांतिकारकांची मीटिंग बोलवली, त्यावेळेस या ठिकाणी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन स्थापन झालं 1928. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन आहे, हे कधीच आहे? हे साधारणतः 1924 आहे. याची स्थापना ही कानपूरमध्ये झाली होती. तेव्हा महात्मा गांधींनी असहकार चळवळ अचानक थांबवली, तेव्हा परत क्रांतिकारी लोक या ठिकाणी एकत्र येतात आणि सच्चिंद्रनाथ सन्याल यांच्या अध्यक्षतेखाली हे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन कानपूरमध्ये स्थापन करतात. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आणि मग नौजवान भारत सभा, नौजवान भारत सभा ही 1926 ची आहे, त्याला आपण तरुण भारत सभा या नावाने संबोधतो. खास करून कोणी स्थापन केलं तर भगतसिंगनी आणि त्याचबरोबर आपल्या सुखदेवने, ठीक आहे ना. भगतसिंग आणि सुखदेव यांची नौजवान भारत सभा या ठिकाणी होती, हे लक्षात घ्या, 1926 आहे. ठीक आहे, या पद्धतीचे हे आपण दिले. आता बघा, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन पहिलं क आहे, ठीक आहे ना. इकडं पण आपण पाहूया, इकडं पण या ठिकाणी क दिलेलं आहे बघा, हे थोडंसं आपण असं घेऊया, ठीक आहे ना. हा, तर लक्षात घ्या, आता हे सगळे डेट्स तुम्हाला समजल्यानंतर आता आपण याचा उत्तर आपण पाहूया. तर काय, तर काकोरी षडयंत्र केस हे 1925 आहे, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन 1924 आहे. म्हणजे क इथं आहे, त्याचबरोबर इथे पण आहे, ठीक आहे ना. चलो पुढे बघा, त्यानंतर काय येईल? काकोरी षडयंत्र केस येईल. तर काय येईल? अ येईल. अ येईल म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे राईट आन्सर आहे.
त्याच्यानंतर मग नौजवान भारत सभा जसं मी सांगितलं तुम्हाला 1926 आहे आणि हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन 1928 आहे. तर या पद्धतीचे हे प्रश्न आपल्याला इथे ठिकाणी पाहायला भेटतात. तर मित्रांनो, या पद्धतीचे 100 प्रश्न जे आहेत ते 100 प्रश्न आपण लिगसी testpaper सिरीजमध्ये या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर ज्या पण कोण विद्यार्थ्यांना ही testpaper सिरीज या ठिकाणी जॉईन करायची असेल 1 रुपया देऊन, तर तुम्ही या प्रकारचे हे स्कॅनर कोड दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी स्कॅन करा आणि त्यानुसार या पेपर सिरीजला या ठिकाणी जरूर जॉईन करा. मित्रांना पण तुमच्या ही testpaper सिरीज जॉईन करायला हवा. तर ठीक आहे मित्रांनो, थांबूया आज आपण, भेटूया पुढच्या testpaper सिरीजमध्ये नवा प्रश्नपत्रिका घेऊन, प्रश्नपत्रिका क्रमांक 4 त्याचं आता पुढच्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेनेशन देईन. धन्यवाद. Thank you very much.